बाजाराचो दीस आम्ही पळयता अर्दो म्युन्सिपाल्टी पर्यंत रस्तो बरो क्लियर दवरला कारण सीएम येता सीएमा रस्तो क्लीन झाला आणि हेर जनते खातीर रस्तो क्लीन जायना आणि तुम्ही अनेक वेळा ह्याच्याविषयी आवाज करता काय दोतर काय म्हणणे तुमचे हे सरकार जे सरकार सारखे असंवेदनशील असा आयज बिरेस्तार असा बाजाराचो दीस पेडणे हो बाजार जो हो बाजार पूर्ण पेडणे तालुक्याक लागता किंबहुना तालुक्याक ना म्हणच्या परस जे शेजारी राज्य असतात महाराष्ट्र ते सुद्धा हांगा बाजार खरेदी खातीर येता कारण हो एक प्रचंड व्हडलो बाजार भरता आणि एकच दीस मेळटा आता ह्या सगळ्यांना अचानक जेन्ना हे सगळे व्यापारी हिले आणि अचानक त्यांना सांगले ही सगळी बाजू खाली करा म्हणून हे योग्य नाही सी एम हची दखल जाय सीएमांक खबर असाई न ज्या म्यूनसिपल्टटीचे कोण अधिकारी असा किंवा पेडण्या पेडण्याचे तालुक्याचे जे कोण अधिकारी आता त्यांच्यानी सांगूक जे की बाबा आज बाजाराचा दीस आणि आम्ही पहिली त्यांना इंटिमेशन देऊ ना की जे व्यापारी व्यापार घेऊन गेले त्यांच्यानी किती करप आज त्यांच्यानी भारप व्यापार आपण सगळं लोक हा तो पोट्या पाण्या खात हे करता करता काम करता ह्या सरकारान सगळ्या टेक्सच्या नावां सगळ्या जनतेक पहिली लुटलेले असा तरी असून जी सामान्य जनता अशा बाजारच्या हाडून व्यापार आपण विकून आपण उदरनिर्वाह करता हे वडले व्यापारी नाही हे करोडाचे व्यापारी यांचे साधे आयज झाडले आयचे किती आदेश केले फाल्याचे परते असे लोकांचं गैर हे करून ते आय त्यांना काढपाक काढपासले हे योग्य नाही सरकार जे सरकाराक काय पडलेले ना आणि जी माहिती मला मेळा की माझे घर ह्या हे जे प्रमोशन खातीर हा सी एम येता एक दुर्दैवी बाब असा की सरकार एक बिल हड आणि ते बिल जनसामान्य व लोकपर्यंत समजवती सी एम येते मुख्यमंत्री स्वतः येतात किद्या खातीर या बिलात किती फटीकपणा आिलात किती आणि किती आू प्रयत्न लोकांक किया खातीर करता आज सगळं लोक असा आज आमची साक्षरता जर पहिली गोयंतर देशात टॉपचे सगळ्यांना खबर असा की वाचल्यानंतर हेजो अर्थ किती असा तो हंगा शिकिल्ले ना असे ना सगळे शिकिल्ले असा ग्रॅज्युएशन मेरेन भरगे असतात सगळे जनसामान्य लोकांना हे बिल खबर असा पण आजून मेरेन जनसामान्य लोक रावला तुमका किया घ्या पडलाय तुम्ही सगळ्या लोकांना सांगता की सी एम फाटल्या दिसांनी ह्या हे पयताला स्टेटमेंट लोकांच्या तापांक बळी पडू नका म्हटलं लोक तुमका हे करतले किती करतले मिसगाईड करतले कोण मिसगाईड करतो लो? सरकारच लोकांक मिसगाईड करता करता आणि लिडरांनी आमच्या काँग्रेसच्या लिडरांनी विधानसभेन सांगलेले असा की हे बिल किद्या खाती नका बिलाक वीरो, विरोध करू ना पण तातून जे गजाली असतात ते दुरुस्त जाय सो भी हो बी जे पी सरकारचा डाऊनफॉल जाता कारण प्रत्येक जे बिल हड लोकांच्या दारापर्यंत वजन समजव त्यांच्यावर पाळी येल्ली असा हे मला दिसतं पण ही आईची जी लाजीरवाणी बाब घडल्या पेडण्या वर बाजार असताना आज सगळे बाजारवाल्यांक व्यापाऱ्यां निचे काढले ती एक लाजीरवाणी बाब असा ताजा निषेध करता आमच्या पक्षाच्या तर्फे काँग्रेस पक्षाच्या तर्फे आणि ह्यान पुढे ह्या असं जर के कार्यक्रम सरकारचं असात झाल्या ती जबाबदारी आुन्सिपल्टीची ती जबाबदारी कलेक्टर साहेबांची मामलेदारांची की त्यांच्यानी व्यवस्थित त्यांना सांगत की आज जो हंगा बाजार भरता हो लोकांचा उदरनिर्वाह प्रश्न असा जेणेकरून येणाऱ्या खायचे प्रोग्राम असा सरकारचे बिरेस्त सोडून करचे अशी मला कळकळीची विनंती करची दिसते करप ना हे सरकारान ठरवू जाय पण जी गोष्ट लोकांक नाका ती लोक ती सरकारन करप नाही कोणा खात्री सरकार डेव्हलपमेंट करता स्वतः सरकारा खाती जे सरकार मंत्रिमंडळ असा आमदार असा त्यांच्या डॅवलपमेंटा खाती का लोकां खाती जे सांगता की बाबा हे नाका आमका हे घातक असा आमचे सगळे वयतले ते ताजे स्ट्रेस किती करप सरकारन ताजे तू तू ऑल्टरनेट वे, वे आउट किती काढिना सरकारचे काम कर किती जनसामान्य लोकांक किती जाय पण दिवस ताजेर पर्यायी मार्ग असा तो सोदून काडप सरकारान हे सरकारचे काम एम डी एमडीआर रस्त्याचेर पुनर्विचार जावचो पेडणे आमचो ह कितकिशीच दशकां गेले ही बाजारपेठ कितकीशी दशकां असा ही बाजारपेठ तशीच उरची करून आयच्या दिसा हे सगळे व्यापारी येवन हांगा बाजार करतात लोकांक सगळे हांगा उपलब्ध करून देतात तशेंच आसचें भले हे मातशे स्वरूप जे आता बाजाराचे हे मातशे वेगळे तरेन करचे असे म्हाका दिसता महेश हरमलकर माझे किती म्हणणे तुझे या बाजारा बाजार म्हणजे आयज मरे क्लिअर झाले हे असोच आमका बाजार त्यांच्यानी हे केल्या सी एम येता म्हणून त्यांनी ह्या टायमार येऊ रोड क्लिअर केलो ती बाबडी ती बसल्या रस्त्यात ती बायला ती जाणती आमची आवय ते आमचे त्यांचे कोणी गाडी मारीत ती मरतली सोमती त्यांनी त्या सोमारचं येऊक जाय बिरेस्तारो येऊक जायना त्याच्या गावात मी दीस काढला मी महिनिंगेक मी महेश हरमलकर मायने हा कामांस त्याने जाय असलो असं रस्तो आता आय क्लिअर दिसलो नक बरं दिलं हाजार आता तरी त्यांनी व्हरांग थंयसर पाणी भरता मी ते थिले बांगडे येले मरे बांगड्यांनी मरे किडे गावले मला hmm. ते ते मी गायी सांगा त्यांना अपशब्द त्यांच्या बाबड्या ते किडे भायर पाणी साधलेलं पावस पडलेलो जी मार्केट निवळ करूंक जाय ह्या आमच्या पेंढ्यान काय चालतं कित्याक हे करूंक जाय असं ह्या येते कित्याक तुम्ही येता कित्याक एअरपोर्टा खातीर येता खावंक पयशे सगळे आमकां खबर आहा तो बाबू आता आता पळालो कित्याक खंयसून पळालो मी धावडायला तेका ते म्हणणं हा माझा तो बाजार दाखयतो नुसते घाल सगळ्याच घाल मिडिया बाबडी बसल्या तिथे कोण गाडी मी मारीत थंय काय कोण जबाबदार तो सो तो पेडने लाइव संपादक निवृत्ती शिरोडकर तुमच्या सेवेत तत्पर अचूक आणि योग्य जिथे विश्वास तिथेच नाव पेडने लाइव निवृत्ती शिरोडकर लाइव अपडेट्स योग्य माहिती आणि वेरेवर सेवा हेच आमचं वचन पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर नाव भरोशाचा